हां, दिसले दिसले. हां, केलं केलं शूटच आहे. हां, दिसतंय दिसतंय. हां हां, हो, झालं शूट. वन सेवन्टी फाय मिळाले का? हां, नाही नाही घेतलंस. आज आमच्या ट्रिपचा हा दुसरा दिवस आहे आणि आता सकाळ चाललो आम्ही बीचवरती आणि तिथूनच डॉल्फिन सफारी पण अ, करणार आहोत. तर बघू आपण, सकाळी छान वाटतंय, एकदम मस्त वाटतंय. डॉल्फिन सफारीचे चार्जेस वगैरे मी तुम्हाला सांगेनच किती आहे फी तिथे. सकाळी साडेसातपासून डॉल्फिन सफारी सुरू होते. अरे, एवढं काही हे नव्हतं प्रॉब्लेम.
चाल.
चल. आपण फिरू.
सकाळी सकाळी सगळं राईड्सवाले सुरू होऊन जातात,
You want goggle?
नाही, हे काय शूट करते, बाकी चालणारे लोक.
म्हणजे आपल्याला पाहिजे ती राईड्स आपण सकाळी करू शकतो. आणि आता आम्ही डॉल्फिन सफारीसाठी
ते चाललंय ते असं
हां.
चाललो आहे, बघतो आता, म्हणजे राईड सुरू झाल्यात त्यांच्या. आणि सकाळी बीचवरून जाताना एवढं छान वाटत होतं ना, मस्त
हो, अनु
अनुची तर खूपच घाई चालली.
ऊन पण लागलं.
अनु.
अनु जसा झोपेतून उठून आला.
किती झाले?
किती माणसं झाली?
हा, ह्याला विचारू.
या बोटची कॅपॅसिटी किती असेल साधारण?
बारा ते चौदा लोक असतात.
अच्छा, सगळ्यांना लाईफ जॅकेट देता तुम्ही, कंपल्सरीच असेल शासनाकडून.
हो, कंपल्सरी. या पुढं.
आणि किती वेळ लागतो?
किती वेळ लागतो सफर?
अर्धा पाऊण तासाची राईड आहे.
अच्छा, ठीक आहे.
अच्छा, पण दिसतात डॉल्फिन आहेत का भरपूर?
हो, डॉल्फिन दाखवूनच घेऊन येणार तुम्हाला.
ओके.
डॉल्फिन कंपल्सरी.
आणि दिवसभर चालू असते हे?
नाही, दुपारपर्यंत थांबतो. जसं लोक असं तोपर्यंत थांबतो.
दुपारी बा बरं बरं.
अच्छा अच्छा. लाईव्ह जॅकेट घालून आम्ही पण असे तयार झालो डॉल्फिन सफारीसाठी. आणि per person three hundred rupees आहे डॉल्फिन सफारीसाठी. म्हणजे डॉल्फिन सफारी केल्या केल्यावरती आपली बोट सफारी पण अशी होऊन जाते, म्हणजे दोन्ही एका ह्याच्यामध्ये होतात. थोडं डॉल्फिन पण बघितलं जाते आणि बोटिंग पण केली जाते. त्यामुळे म्हणजे रिजनेबल आहे राईड्स अशी आणि अर्ध्या पाऊण तासाची राईड्स आहे. आणि डॉल्फिन सफारीचा अनुभव खरंच एकदम छान होता. म्हणजे डॉल्फिन आपल्याला शोधतात की आपण डॉल्फिनला शोधतोय असा अनुभव आला. आणि आता तुम्ही बघालच की डॉल्फिन दाखवते मी तुम्हाला, म्हणजे डॉल्फिन शोधताना बघताना कशी हे होऊन जाते, म्हणजे मान इकडे कर, मान तिकडे कर, पाठी बघ तिकडे बघ, कारण ते न नेचरमध्ये म्हणजे निसर्गाच्या सानिध्यात आपण गेलो आहे, त्यामुळे डॉल्फिनच्या मनावर ते कधी कुठून दिसतील आपल्याला काही सांगता येत नाही.
सकाळ सकाळी सर्व अशा बोटी बाहेर निघालेल्या असतात डॉल्फिन सफारीसाठी. बारा ते चौदा लोकांची एक बोट असते आणि इतक्या बोटी असताना आणि त्या यांना माहिती असते की कुठल्या स्पॉटला तिथे डॉल्फिन दिसतील. त्या स्पॉटला येऊन ते एकदम म्हणजे स्पीड कमी करतात बोटिंगचा, जेणेकरून डॉल्फिनला असा आवाज जायला नको पाहिजे म्हणून. आणि भरपूर साऱ्या बोटी त्यावेळेला येतात, म्हणजे कुठूनही अशा बोटी अशा समोर अशा गोलाकार पण कधी कधी होऊन जातात. आणि डॉल्फिन एकदम शांत. हे बघा आता एवढं डॉल्फिन छान दिसतंय, म्हणजे एवढेच वरती येत होते आणि एकाच अशा डॉल्फिननी जंप मारली, ते मला काय कॅमेऱ्यामध्ये कैद करता आलं नाही.
हा तो तो दिसले दिसले. वाव, केलं केलं, शूटच आहे, शूट चालूच आहे. हा.
आणि म्हणजे मुलांना पण हे झालं की मुलं नेहमी बुक्समध्ये किंवा टॉईजमध्ये ब्लू कलरचा डॉल्फिन बघतात, पण हा रिअल डॉल्फिन हा ग्रे कलरचा होता. मग तिथे सांगावं लागलं मुलांना की नाही, रिअल डॉल्फिन हा ग्रे कलरचा असतो. म्हणजे आपण बाहेर पुस्तकातली किंवा जे फोटोमध्ये पिक्चर्स वगैरे बोलतो त्यापेक्षा निसर्गात कसं ॲक्च्युअली आहे ते म्हणून बघायला मिळतं आपल्याला. आणि आत्ता आम्ही आलो बीचवरती. झाली आमची डॉल्फिन सफारी. बघ एकदम सकाळी एकदम निवांत बीच आहे आणि एकदम स्वच्छ बीच आहे. पाणी मी दाखवते, इतकी वाळू पण अशी दिसत होती. छान असं हे स्व बीच आहे. आणि सकाळ असल्यामुळे गर्दी पण बरीच कमी होती. आणि पाण्यात पण आम्ही बऱ्यापैकी पाण्यात खेळलो. सकाळी पण आता पाण्यात खेळलो. हे बघा लाटा तर एवढ्या छान येत होत्या, मस्त लाट लाटांमध्ये खेळायला एकदम छान वाटत होतं. आणि आम्ही थोडा वेळ खेळून मग आलो पुन्हा आमच्या होमस्टेवरती.
लाल.
मग तिथे फ्रेश होऊन चहा वगैरे घेतला, नाश्ता केला.
चहा गोड आहे.
नाश्त्यामध्ये आम्ही मुद्दाम घावणेच मागवले होते, घावणे चटणी नाश्ता केला. आणि नंतर मग सर्व आमचं सामान पॅक करून आम्ही अकरा वाजता तिथून निघालो. आणि तिथे जे काका होते, केअरटेकर काका, जे रात्रभर त्यांनी प्रत्येक होमस्टेच्या इथे काका दिले होते, तर ते काका एवढे
म्हणजे रोज दरवेळेला माणसं इथे चालूच असतात का असे?
हो, चालूच असतात, चालूच असतात.
छान म्हणजे त्यांनी गरम पाणी वगैरे व्यवस्थित सोय केली.
अच्छा, अच्छा. आणि जेवण पण ह्यांच्या इथलं छान आहे, च- चांगलं मस्त जेवण.
आम्हाला संध्याकाळी पण गरम पाणी मिळालं.
आम्ही नाश्त्यापासून बाहेर कुठे गेलोच नाही आम्ही. संध्याकाळचं, रात्रीचं जेवण पण, दुपारचं, म्हणजे सर्व जेवण आम्ही इथे सांगितलं. पूर्ण पट्टा फिरलो आम्ही, पण आम्हाला जेवण इथलंच बरं वाटलं आणि मेनू पण व्यवस्थित वाटला जेवणातला.
आमच्याकडून काय चूक भूल झाली असेल तर चूक भूल द्यावी घ्यावी
<laughs> नाही नाही.
आणि हा आमचा कोकणातला खरा माणूस.
आणि आणि लोभ लोभ असावा.
आमचा कोकणातला खरा माणूस म्हणजे आम्ही कधीही झालो तरी असंच बोलतो, कोणीही येऊ दे, पण आमच्या तोंडात हे शब्द असतातच असतात.
Okay okay.
हे आहे सुसागर होमस्टे, जिथे आम्ही राहिलो होतो ते. असं छोटंसं असं हा होमस्टे आहे, म्हणजे त्यांचे दोन होमस्टे आहेत. जिथे आम्हाला अवेलेबल झालं तिथे आम्ही पटकन रूम बुक करून मोकळं केला. आणि आत्ता आम्ही चाललो श्रीदेव केशवराज मंदिर. हे पांडवकालीन मंदिर आहे. पाच वर्षा हजार वर्षापूर्वीच हे मंदिर आहे आणि हे मंदिर एका रात्रीत बांधलेलं मंदिर आहे. जवळपास आम्हाला दोनशे पायऱ्या आहे, दोनशे पायऱ्या चढून जावं लागतं. म्हणजे पायमध्ये उतार चढ असं आहे, एका सलग पायऱ्या नाही आहेत. आणि जाताना एक असा छान असा ओढा पण मिळाला आणि भरपूर साऱ्या नारळीच्या पोपळीच्या बागा होत्या. पोपळी म्हणजे सुपारीच्या बागा होत्या. भरपूर एकदम जाताना तर एवढं छान वाटत होतं ना. आणि ही सावीला तर एवढ्या पायऱ्या मोठ्या असूनसुद्धा तिला एकटीला चढायचं होतं. म्हणजे तिने आम्हाला जातानाच खरंच अक्षरशः आम्ही नको नको करत होतो, नाही पण तिलाच चढायचं होतं. शेवटी ती एकदा पडली, त्यानंतर शांत झाली.
वन सेवन्टी फाय बोलवते काका ते.
हे आलो आता मी मंदिरामध्ये.
हां.
मंदिर खरंच छान आहे.
नाही.
आजूबाजूचा परिसर मंदिराचा एकदम छान आहे. आणि ना चढल्यानंतर तिथे एक मावशी होत्या, त्या कोकम सरबत आणि लिंबू सरबत विकत होत्या. मग तिथे गेल्यानंतर पहिला मी, कारण तहान लागली होती, मग पहिल्या गेल्यानंतर पहिल्यांदा आम्ही कोकम सरबत घेतला
तुम्हाला घ्यायचं ना तुमचं? तुम्ही काय घेतलंय?
घेतो, अजून घेतलं नाही.
आणि कोकम सरबतची चव एकदम अप्रतिम होती. भरपूर छान वाटलं. आणि हे त्या तिथलेच जे पाणी आहे ना, त्या पाण्यापासूनच बनवत, म्हणजे निसर्गाचं जे पाणी आहे झऱ्याचं, त्या झऱ्याच्या पाण्यापासूनच ते बनवलं जातं. टेस्ट एकदम छान होती. जरा वेळ बसलो आम्ही आणि नंतर मग गेलो दर्शनाला, कारण भरपूर थकलो होतो, एवढीच चढायची सवय नसल्यामुळे. आणि छान वाटलं पण चढताना खरंच.
झालं.
म्हणजे दापोलीमध्ये गेल्याच्यानंतर केशवराज मंदिरला अवश्य भेट देण्यासारखं आहे.
उपास आहे आमचा. टोपी
कारण आम्हाला वाटलं की हे एकदम
सावी हिने मिक्स मिक्स नको तिला.
ए सावी, नको मिक्स नको घेऊ.
ग्रामदेवता असेल,
ए
एक.
पण नंतर तिथे गेल्याच्या नंतर कळलं हे मंदिर कसं आहे ते. हे श्री भ भगवान विष्णूंचं मंदिर आहे. आणि पूर्ण ते बा चिराचं बांधकाम आहे. जाताना अशा छोट्याशा दरवाजातून प्रवेश करावा लागतो. आणि मूर्ती पण एकदम प्रसन्न आहे. तिथे गोमुखातून पाणी येतं आणि आंब्याच्या झाडाच्या इथे एक झरा आहे, त्या झऱ्यातून हे पाणी येतं.
सावी, पण तिथे नको जाऊ, पडायला होईल. चल वरती ये.
वर्षभर हे पाणी असतं आणि या पाण्याची चव इतकी अप्रतिम आहे ना, म्हणजे मिनरल वॉटरला पण आपण म्हणू शकत नाही त्या पाण्याला टेस्ट, अशी एवढी त्या पाण्याला चव आहे. आणि हे बघा, हा इथे ओढा आहे. ओढ्याला पण तिथे पाणी होतं. येतानाच आपण हा ओढा भेटतो आणि ह्या ओढ्याला पण पाणी होतं. एवढं छान म्हणजे निसर्गाचं देणगीच म्हणायला लागेल हे मंदिर म्हणजे. आणि येताना अशी आम्ही सुकी मच्छी घेतली. दापोलीत गेल्यावर सुकी मच्छी घे घेतल्याशिवाय हे नाही, म्हणजे छान मिळते मच्छी, सुकी मच्छी. मग आम्ही पण थोडीफार सुकी मच्छी घेऊन आलो. आणि आजचा माझा ब्लॉग इथेच संपला. आजचा माझा ब्लॉग जर आवडला असेल तर नक्की नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. असेच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.